ते लोक अक्षरशः मला मारणार होते आणि ते म्हणतात त्याला तर जान से मारो, जान से मारो, पत्थर डालो, पत्थर डालो, खींचो उसको, किडनैप करो, लेके जाओ.
नहीं, इधर रोड पर सगळं घ्यायचं. एक सौ तैतीस का और एक सौ अड़तीस.
तुम खड़े हुए, तुम्हारे मालूम होना का है तो हमको जरूरत नहीं.
मैं सब देने वाला है, मैं पूरा देने वाला है.
बस बस, तुम है क्या? हमको हमको क्या बताना है? तुम तो खड़े हुए ना, तो मेरा बावर है.
हमको नहीं वही तक बताया भाई मैंने. हाँ,
जमीन की गिनती कौन सी कर रहे तुम? कौन सी?
एक सौ अड़तीस की
हाँ, एक सौ उनचालीस है.
एक सौ अड़तीस का है
ये उनचालीस है.
हाँ ना, तो मैं पहले गिनती कर रहा, फिर बाद में तुमको हेच खुने बताने वाला है जगह पे.
आओ.
उधर ही गिनो, एक सौ अड़तीस है ना, वहाँ से उधर गिनो एक सौ तैतीस की नोटिस आई नहीं है.
हाँ हाँ, पूरा गिनना पड़ता मेरे को सर्वे,
आओ ना, आओ ना, गिनो ना.
सर्वे कौन?
सर्वे नंबर पूरा गिनना पड़ता हमको, क्योंकि कल तुम आएंगे हमारे पास, एक सौ उनचालीस वाले आएंगे, सबको न्याय देना हमें.
गिनो तुम गिनो बराबर.
बराबर.
हाँ
उनचालीस की गिनती की नोटिस आ रही है.
नहीं नहीं, एक सौ अड़तीस की
बस
हाँ, तो फिर वन
घेतलं का? घेतलं?
इधर से
हाँ, इकडचं त्या रोड
एक सौ उनचालीस में एक सौ तैतीस में मैं लगत नहीं।
ये जमीन है मेरी. अब
फिर तुम सर्वे जब गिन रहे तो फिर हमको नोटिस क्यों नहीं दी तुमने?
हो ना, हो ना, ये तीन जनों को नोटिस दी
क्या दिए तुमने?
वो नहीं है, वो
र, र, रफी सदरू से क्या है
एक सौ अड़तीस की दी तुमने.
एक सौ अड़तीस है, अड़तीस की
अंदर एक सौ तैतीस में?
एक गुलाब अहमद बाबूलाल,
हाँ,
वो एक सौ तैतीस में, वो एक सौ तैतीस
एक नाजिर नजीर,
नाजिर नाजिर पूरा एक सौ तैतीस में है क्या?
वो नहीं मालूम इनको एक सौ अड़तीस को लग के जो होंगे उतने दिए.
सात हेक्टर है क्या? हाँ, तो वो अड़तीस उधर है ना
अड़तीस उधर है, चलो बता
कहाँ से? आओ ना, बताओ बताओ
हम बताता हूँ तुमको
हाँ ना भैया.
इधर करो ना पॉइंट, वो तो पॉइंट करो
अड़तीस का है। हाँ,
एक सौ अड़तीस इधर है, वहाँ से ये मत करो मैं
आओ ना, बताओ तो तुम बताओ, फिर मैं खुने दूंगा, यही दूंगा, बाहर भी नहीं जाऊंगा, यही बैठ के खुने दूंगा.
चलिए
एक सौ अड़तीस की नोटिस आई नहीं,
बिल्कुल बिल्कुल,
एक सौ अड़तीस दिखता है ना, एक हेक्टर एक हाथ उतने मैं खुने दूंगा उनको.
बस
एक सौ अड़तीस से ले लो खाली. हाँ बस, सब बताओ क्या
तो ये ले लें तुमने का पॉइंट। हाँ चलो।
पॉइंट लिया हमने, फाइनल थोड़ी करे.
एक सौ अड़तीस बता दिया पेड़ के उधर एक सौ अड़तीस है.
एक सौ तीस.
किधर को
छोड़ छोड़
छोड़ छोड़
छोड़
छोड़
छोड़
रुक जाओ, रुक जाओ.
क्या ला रे,
गुड्डू किन मारा यार, गुड्डू किन मारा.
मारा ये मारा.
ए, सरक पीछे चल, सरक. बैठो बैठो, मारो इनको एक बार, एक बार दूंगा तमाशा अब.
रुक जाओ, रुक जाओ.
ओए,
तुम चल जाते कर.
ए, चल रे, आवाज बंद रे. ए, ओए, हाथ में लगाना हमको हाथ बेटा, हाथ तोड़ डालेंगे तेरा डबल से.
तुम जाओ.
मैटर हमारा है.
चलो गुड्डू भी खींचो, चलो क्या लगेंगे कुत्ते के बच्चे.
जिसको लगा कम से कम उसको देखो क्या है तो क्या सुनते भी तो नहीं, कोई किसका सुन रहा है ऐसे.
रहेगा.
इसके ऊपर इसके ऊपर क्यों हाथ उठा रहे हो?
आज मैंने एक मिनट, एक मिनट, मैंने कुछ बोला क्या?
आज मारा, मारा तुझे.
आज मैंने बोला मैटर नहीं था.
तू काय बोला बीच में?
इसके ऊपर
तेरा
तेरा
वो लंड फकीर को लेने का हमारे.
तू इसको क्यों हाथ लगाया?
झगड़े
हाँ, गिराओ.
वो बोचरे ने मारा जरा रुको.
उंगा, उंगा, आ जाओ.
आणि आत्ताच एक बीडचं प्रकरण झालं का, एका सरपंचाला उचलून त्याचा अ, निर्घृण खून केला गेलेला आहे. कसं बघता याच्याकडे, काय म्हणताल याच्यावर?
माझी जी व्हिडिओ क्लिप आहे ती तुम्ही सविस्तर बघा. माझ्या खून करण्याचा प्रयत्न केला होता समोरच्या व्यक्तीने, पण कसा बसा मी वाचून माझं जीव घेऊन पळून गेलो, म्हणून मी वाचलो. आणि त्या लोकांनी पूर्ण म्हणजे पूर्ण प्लॅन प्लॅनिंग करून आम्हाला ट्रॅप केलेला आहे आणि हा माझ्यावर खूप अन्याय होत आहे. माझं म्हणजे तुम्ही ते व्हिडिओ बघा, ते लोक अक्षरशः मला मारणार होते आणि ते म्हणतात त्याला तर जान से मारो, जान से मारो, पत्थर डालो, पत्थर डालो, खींचो उसको, किडनॅप करो, लेके जाओ. एवढं असून सुद्धा माझ्या म्हणजे माझ्या जानचं जानेचं आणि मालेचं सुद्धा नुकसान, माल माली आणि जानेचं नुकसान झालेलं आहे आणि मला योग्य ते न्याय द्यावा ही माझी नम्र विनंती.
म्हणजे तुमच्यावरती हमला करण्याचं कारण काय?
सध्या मी सरपंच प्रतिनिधी, माझी भाऊजी सरपंच आहे आणि मी त्याचं प्रतिनिधित्व करतो. आणि ह्या लोकांनी जेव्हापासून आम्ही निवडून आलेलो आहे तेव्हापासून पूर्ण गावात तुम्ही चौकशी करा, आजूबाजूच्या परिसरात चौकशी करा. ते लोक जेव्हापासून आम्ही सरपंच झालो तेव्हापासून म्हणत होते की याला इसको जान से मारेंगे, इसको मार डालना है, इसकी कशली निकालना है वगैरे वगैरे. आणि त्यांचा पहिल्यापासून डाव होता मला मारायचा. आणि मी फक्त गावात जात होतो आणि ते ग्रुपनिशी आले आणि माझ्या गा गाडीवर मोठा दगड फेकला. मी ते पाहण्यासाठी थांबलो तर माझ्यावर अचानक हल्ला केला आणि हल्ला एवढा क्रूर आणि भयानक होता तर मी ते तुम्हाला शब्दात व्यक्त करू शकत नाही.
अगोदर कधी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार कंप्लेंट वगैरे केली?
केलेली आहे. एकदा माने साहेब ए पी I होते त्यावेळेस आम्ही केलेली आहे. ती पण क्लिप माझ्याकडे आहे, मी पण तुम्हाला ती ती क्लिप पण देतो. तेव्हा माने साहेबांनी मध्यस्थी करून समज समजून घेतलं होतं का सरपंच, तुम्ही गावाचे सरपंच आहात, तुम्ही असं करू नका, तुम्हाला गाव चालायचं आहे, थोडंफार मा थोडंफार मागे पुढे व्हा, विसरून जा त्या गोष्टी. अनेकदा म्हणजे दोन तीन वेळेस आमचं थोडंफार ते प्रकरण झालं होतं, त्या आपसात आम्ही तडजोड केलेली होती, कारण आम्हाला गाव चालत होतं, गावात शांतता कायम राखायची होती.
आणि काल अ, काही अगो- दिवस अगोदर तुमच्यावर जी दहा वीस लोकांनी हमला केला, याचं मूळ कारण काय आहे?
याचं मूळ कारण आहे की त्यांना सरपंच व्हायचा होता, ते सरपंच नाही झाले. आणि मी शिंदे गटाचा सरपंच असून ते एक काँग्रेस गटाचे एक मोठा प पदाधिकारी आहे त्याच्यामध्ये या हल्ला करा माझ्यावर जे हल्ला चढवला हा एक काँग्रेस गौ- का- काँग्रेसच्या प- पदाधिकारी आहे, स- आपले आय काँग्रेसच्या, त्यांनी हा हल्ला क- घडवून आणलेला आहे माझ्यावर.
तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
माझी पुढील पुढील भूमिका काय, आता माझ्यावर तर अन्याय झालेला आहे, मी तो फरार घोषित केलेला आहे. आता मला काय मीडियानं योग्य त्या न्याय निर्णय द्यावा.
तुम्ही ह्या संदर्भात पोलीसमध्ये तक्रार दिलेली आहे का?
अहो, पोलीस तक्रार घेत नाही तर काय करू मी आता त्यांना? म्हणजे त्या लोकांनी अक्षरशः मला माझ्यावर जीव घेणं हल्ला केला आणि माझ्यावरच ते आणखीन अं, तीनशे सातशे गुन्हे दाखल होतात. तर याचं काय आता मी काय शब्दात व्यक्त करू तुम्हाला?
आपलं नाव?
माझं नाव जावेद रशीद खान, सरपंच प्रतिनिधी, सोमपुरी.